राम राम मंडळी, उद्या आहे भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान सासवड इथं, ज्या मैदानाला पुरंदर केसरी असा मान आणि सन्मान सुद्धा आहे आणि त्या मैदानाचं हे दुसरं पर्व आहे. त्याच्यामुळं हा पुरंदर केसरीचा मान सन्मान मिळवण्यासाठी चांगली चांगली मातबर बैल शंभर आणि एक टक्के मैदान गाजवण्यासाठी त्या मैदानात येणार म्हणजे येणारच. आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनल सुद्धा एक से बडकर एक आणि काटाकीर लढती आपल्या सगळ्याला अनुभवता येणार. आपल्या bailgada शौकीनांना दुसरं हवं काय असतं, अशाच लढती बघायचं एक स्वप्न असतं आणि उद्याच्या मैदानामध्ये ते नक्कीच आपल्याला अनुभवता येणार आहे. मित्रांनो, आता चांगली चांगली मातबर बैल येणार म्हणजे त्यात आपला नवम Hindkesari बकासूर असणार, Hindkesari सर्जा असणार, अजून सुद्धा भरपूरशी चांगली चांगली मातबर बैल उद्या उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मग विषय येतो की पंचम Hindkesari सर्जा उद्याच्या मैदानामध्ये लय दिवसानंतर कमबॅक करणार आहे, तर मग त्याचा पायरा कोण असणार आहे? मित्रांनो, तेच सांगण्यासाठी हा व्हिडिओचा अट्टास की उद्या Hindkesari सर्जा मैदानात येतोय तर म्हणजे तो चांगल्या ताकदीतच येणार आणि चांगल्या पायऱ्यातच येणार, यात काय वाद नाही मित्रांनो. मित्रांनो, उद्या बऱ्याच गॅप नंतर सर्जा येतोय म्हणजे लय सर्जाप्रेमी असे भरपूर आहेत की त्यांना आतुरता लागलेली असणार की पै सगळ्यात पहिल्यांदा की उद्या त्या मैदानावर सर्जाच्या गाडीवर बसणार कोण बसणार कोण. मागच्या सगळ्या गोष्टी विसरून जावा मित्रांनो, काही हरकत नाही. जे होतं ते म्हणजे आपण एक स्वीकारलं पाहिजे, जे झालं ते झालं, पण इथून पुढे आपण नव्यानं सुरुवात करणं गरजेचं असणार आहे. आणि आपण तेवढं सर्जावर प्रेम करतो, सरांच्यावर तेवढं प्रेम करतो आणि तेवढंच प्रेम आपण विठ्ठल नानावर पण करतो नक्कीच. पण उद्या आपण जी सर्जाची गाडी असणार आहे त्या गाडीवर आपल्याला आपल्याला बघायला भेटणार आहे ड्रायव्हर, ते म्हणजे छोट्या ड्रायव्हर कोराळीकर असं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के म्हटलं जातं आणि पॉईंट वन टक्के आपण म्हणू शकतो की सोमा ड्रायव्हर आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर मित्रांनो, मग सर्जाचा पायरा करू, एवढ्या दिवसानंतर सर्जा कमबॅक करण्यासाठी मैदानात दाखल होतोय तर त्याचा पायरा कोण, तर त्याचा पायरा आहे लक्षासोबत. म्हणजे नक्कीच असं म्हटलं जात होतं की त्याचा पायरा लाडू असणार आहे, पण बहुतेक उद्याच्या मैदानासाठी सर्जाचा पायरा हा लक्ष असू शकतो. नक्कीच लक्षाचा जबराट फॉर्ममध्ये आहे, म्हणजे मागच्या ज्या ज्या मैदानामध्ये तो गेलाय त्या मैदानात तो गुलालच घेतो असा लक्ष आणि सर्जाची जोडी ह्याच्या आधी सुद्धा एक दोनदा पळालेली आहे. म्हणजे नक्कीच जर उद्याच्या मैदानामध्ये ही जोडी जर एकदा चांगली प्रकारे जुळून आली तर नक्कीच गुलाल घेण्यात त्यांची एक म्हणजे कसर पूर्ण होईल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशी ही सर्जा आणि लक्षाची जोडी आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये दिसू शकते. म्हणजे अजून एक अंदाज आहे, काही जण म्हणतात लाडूच हा पायरा असू शकतो, पण जिथपर्यंत आपल्याला एक अंदाज बांधला किंवा ग्रुपवर चर्चा वगैरे झाली त्यानुसार हेच कळतं की उद्याचा पायरा हा सर्जाचा हा लक्ष आहे, जवळपास निश्चित झालेला आहे. त्यानंतर ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर कोराळेकर जास्तीत जास्त टक्के आपल्याला त्या गाडीवर दिसू शकतात. त्यानंतर मित्रांनो मैदान तर आपल्याला कळलंच आहे, पुरंदर केसरीचं मैदान जे मानाचं मैदान आहे. त्यासोबतच मित्रांनो बकासूर सुद्धा आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसू शकतो, त्याचाही पायरा संध्याकाळपर्यंत कळाल तर तो सपशील व्हिडिओ आपण बनवूयाच बनवूया. पण नक्कीच आपण एक सर्जा प्रेमी म्हणून एक मोठ्या मनानं आणि मोठ्या ताकदीनं सर्जाच्या मागं उभं राहायला हवं. कारण कसं आहे की bailgada क्षेत्र इथं काहीही होऊ शकतं, काहीही घडू शकतं आणि ते आपण चांगल्या पद्धतीने स्वीकार करायला पाहिजे. नक्कीच आपण एक सर्जा प्रेमी आहोत, सर्जाचा पळ आपल्याला आवडतो आणि नक्कीच सर्जाने एक चांगल्या प्रकारे कमबॅक करावा असं एक मनापासून इच्छा असते आपल्या सगळ्यांची आणि तीच इच्छा अ, उराशी बाळगून अ, आपण या नव्या सु- सर्जाच्या पर्वाची सुरुवात करतोय उद्याच्या मैदानापासून. नक्कीच तुमच्या फक्त आणि फक्त शुभेच्छाच्या कमेंट येऊ द्या अशी एक मनापासून इच्छा. कोणीही चुकीच्या कमेंट करू नका, कारण काय कमेंट करून आपण उगाच वेळ वाया घालवतोय. चुकीच्या कमेंट करू ना, चांगल्या कमेंटला नक्कीच आपण चांगल्या पद्धतीने उत्तरही देतो आणि ते गरजेचंही आहे, कारण तुम्ही एवढा वेळात वेळ काढून व्हिडिओ बघता आणि चांगल्या पद्धतीने कमेंट करता आणि त्यांचा नक्कीच स्वीकार आहे. चुकीच्या कमेंट करणं टाळा शक्यतो, कारण काय असतं की प्रत्येकाचे एक अ, गणित असतं, त्या गणितानुसार ते होतं आणि ते आपण स्वीकारलंच पाहिजे. मित्रांनो, नक्कीच उद्या एक आशा घेतोय की सर्जा चांगल्या प्रकारे कमबॅक करावा आणि मैदान गाजवावं, एक मनापासून हीच इच्छा. चालते. तर तुम्हाला कसं वाटलं की उद्याच्या गा ब- बघा आपल्या सर्जाच्या गाडीवर छोट्या ड्रायव्हर कोराळेकर आणि त्याचा पायरा लक्षात कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम. चला.